Hello friends, welcome. तर आज आपण ऑफिसला जायच्या गडबडीत काहीतरी एक आपल्याला घेऊन जायची इच्छा असते, अपार्ट फ्रॉम लाईक आपली रेग्युलर पोळी भाजी असे ना किंवा भात असे ना किंवा आणि काय असे ना, त्यावर स्नॅक्स म्हणा किंवा एक काहीतरी एक्स्ट्रा ॲडिशनल जे चार पाच वाजता खायची इच्छा होते त्यासाठी आपण काहीतरी सॅलड घ्यायची इच्छा असते. तर आज आपण बनवते त्यासाठी special watermelon feta cheese salad. त्यासाठी आपल्याला एक पाहिजे आहे मस्तपैकी लाल वॉटरमेलन, त्याच्याबरोबर आपल्याला लागणार आहे फेटा चीज आणि थोडेसे ऑलिव्स. हे ऑलिव्स ही माझी ट्विस्ट आहे ह्याच्यामध्ये. त्याच्याबरोबर लागणार आपल्याला लिंबू, सॉल्ट आणि पेपर, एवढे इन्ग्रेडियंट्स याला लागणार आहेत. तर चला चालू करूया प्रिपरेशन. तर फ्रेंड्स, आज आपण पहिल्यांदा वॉटरमेलन कट करून घेऊया. दाखवतो तुम्हाला आज मी एक व्हेरी काय म्हणतात एक ट्रिक म्हणू शकता वॉटरमेलन कट करायला. जेव्हा गडबड असेल तेव्हा हा प्रकार इझी होते सगळ्यांनाच. बघा, दोन मिनिटात वॉटरमेलन कट करून झाला. हा पांढरा पार्ट कट करून घेतला की तुमचं वॉटरमेलन रेडी आहे. आता बरेच वेळा काय होतंय की त्यातल्या बिया काढायचा हा मोठा प्रश्न असतो की काढणार कोण, कारण की कोणालाच आवडत नाहीत, पण काढणार कोण. त्यासाठी सगळ्यात इझी ट्रिक आहे, साईडनं कट करून घ्यायचा हा पोर्शन. हा पोर्शन मधला आहे, हा ठेवून टाकायचा असा, हा ज्यूससाठी वापरता येतो, त्यामुळे हा साई-, हा पोर्शन आपल्याला पाहिजे. हा पोर्शन आपण घेऊया. तर आपण बघूया, वॉटरमेलन कट करून घेऊया. तर हे सगळ्या ह्या बॉलमध्ये घालतोय आपण. असं साईडनं कट करून घेतल्यामुळे आपल्याला त्यात बिया येणार नाहीत. तर वॉटरमेलन रेडी आहेत आपले. आता आपण कट करून घेऊया. तर हे ब्लॅक ऑलिव्ह रेडी आहेत आपल्याकडे. तर आपण ह्याच्यात ब्लॅक ऑलिव्ह घालूया आणि फेटा चीज.
तर फेटा चीज घ्यायचं आहे आणि जस्ट क्रम्बल करून घालायचं आहे. तर जरासे मोठे मोठे चंक असायला पाहिजेत, फार बारीक पावडर करून घातलं तर ते टेस्ट लागत नाही व्यवस्थित. तर बघू शकता, याच्यात वॉटरमेलन घातलेलं आहे, ब्लॅक ऑलिव्ह आणि फेटा चीज क्रम्बल करून घातलेला आहे. आता ह्याच्यावर आपल्याला घालायचं आहे मीठ थोडंसं चवीप्रमाणे. थोडं मीठ कमीच घालायचं, जास्ती पाणी सुटते जर बॉक्समध्ये घेऊन जाणार असाल ऑफिसला तर. आणि चवीप्रमाणे थोडंसं याच्यामध्ये तुम्ही ब्लॅक पेपर घालू शकता. ड्रेसिंग करताना आपल्याला लागणार आहे थोडंसं लिंबू. ह्याच्यात थोडंसं लिंबू पिळायचं. थोडंसं हनी घालायचं याच्यात. आणि चवीप्रमाणे थोडंसं तुम्हाला जर मीठ लागणार असेल तर मीठ घाला आणि थोडंसं पेपर पावडर. एवढं घातल्यावर हे ड्रेसिंग रेडी आहे. थोडासा लिंबूचा रस, थोडासा हनी आणि सॉल्ट आणि पेपर, एवढे इन्ग्रेडियंट्स घातल्यावर हे ड्रेसिंग जे आहे ते आपण इकडे ड्रिझल करतोय छानपैकी. आता आपल्याला ह्याला ठेवायचं आहे फ्रीजमध्ये दहा ते पंधरा मिनिटं आणि मग आपलं watermelon feta cheese salad ready आहे. एन्जॉय.